बरं ठीक आहे.
चला शिंदे साहेब त्या पटापट चला.
सभापती महोदय, मी मुद्द्या मुद्दे सांगतो. सभापती महोदय, दादा तुमची विनंती मान्य.
चला शिंदे साहेब कन्क्लूड करा आता. शिंदे साहेब
सभापती मी मुद्दे आता आता मुद्द्यावर तर बोलून द्या, एवढ्यापर्यंत मी बोललो असतो परत.
येस येस कन्क्लूड करा.
सभापती महोदय, खंड क्रमांक सहा बारा मधील श्रमाचे काम मजकूराऐवजी अंगमेहनतीचे काम हा मजकूर दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ब मध्ये मालकाच्या कुटुंबातील सदस्याचा समावेश होणार नाही हा एक अडचणीचा मुद्दा आलेला आहे. ह्याच्यावर पण बरंच बोललो असतो, पण आता राहून द्या. मी मुख्य अभि क असुर क असुरक्षित कामगाराची भरती करणे, आता याच्यावर येतो मी. मगाच्या याच्यावर एवढंच सांगतो, याच्यातून आम्हाला सूचना ज्या करायच्या आहेत त्या नियमावलीत कराव्या. नियमावलीमध्ये सूचना करताना एवढंच असावं, पूर्वीचे माथाडी कायदे जिथे लागू आहेत त्या कंपनीला याच्यातून सूट देण्यात येऊ नये. जे पूर्ण यांत्रिकीकरण असेल त्या कंपनीला सूट द्या देण्यात यावी, त्याला हरकत नाही. पण जिथे यांत्रिकीकरणाला मदत लागते तिथे सूट देण्यात येऊ नये. आणि त्याचबरोबर चौथा मुद्दा जो आहे की या सर्व गोष्टीचा विचार करताना आपल्याला मी प्रामाणिकपणे सांगतो, आमची एकदा परत आपण बैठक लावा, वाटल्यास या बैठकीमध्ये आपल्याला सूचना करू आणि ती इम्प्लिमेंट करा. अर्ध माथाडीतलं बेकायदेशीर काम बंद होईल. आम्ही तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो, त्याप्रमाणे जे जे आम्हाला बोलवा, आपल्याला करायचं असेल तेव्हा पक्षाची चौकट बाजूला ठेवून सगळे जे कोण असतील त्यांना आम्हाला बोलून घ्या, आम्ही सांगू कशा कशा पद्धतीने. आणि ते इम्प्लिमेंट करताना अधिकारी वचक ठेवा, तिथे बोर्ड पहिले स्थापन करा. आणि तुम्हाला फार मोठी पॉवर आहे, तुम्ही बोर्डच स्थापन केलं नाही, सल्लागार समिती हे बिलच आलं नसतं. सल्लागार समिती असती तर तुम्हीच दिलं असतं, याला सूट द्या त्याला सूट द्या, तुमच्या पॉवर होत्या, पण तुम्ही पॉवरच वापरला नाही तर आमचा दोष आहे काय? असो. पण याच्यामध्ये दुसरं, आता कामगारांची यादीमध्ये सभापती महोदय, पूर्वीची कामाची प्रथा अशी आहे, दादा अर्ध्या तासाच्या आतच पूर्वीच्या कामाची प्रथा अशी आहे, आता जाऊन द्या दादा, आता तुमचं मान्य केलं ना, पटपट पटपट आता बोलतो. पूर्वीच्या कामाची पद्धत अशी आहे की माथाडी कामगारचा मुलगा असेल कोण असेल, दोन तृतीयांश सह्या असल्या की त्याला नोंदीत करण्यात येत होतं. आता नोंदीत करण्याच्या बाबतीत मला निर्णय होत नाही, नोंदीत होत नाही. तो नोंदीत करायचा झाला तर त्याला आता तुम्ही असं सांगितलं की प्रतीक्षा यादी, हे तर बोगस, हे बोगस आहे, हे रद्द करून टाकावं. माझं म्हणणं आहे याचा काय कंपन्यांशी संबंध नाही. जिथे कामगार काम करत असताना साढळले त्याला नोंदीत करण्यात यावं. राजीनामा देताना त्याच्या जागी दोन तृतीयांशचा जो नियम आहे त्याप्रमाणे तिथे कामगार लागावा, अशा प्रकारची सूट केली तर त्यामध्ये मला, आणि ही प्रतीक्षा यादी आता सिक्युरिटी बोर्डाची प्रतीक्षा यादी बघताय तुम्ही, इम्प्लिमेंट होत नाही. त्यामुळे माझं म्हणणं आहे की कायद्यातून हे उगीच हे रद्द करावं असं आमचं म्हणणं आहे. आणि या बाबतीमध्ये आपण निर्णय घ्यावा. पोट कलम कामगारांकडून याच्या असंख्य कामगार तो आमचा विषय तुम्ही घ्यावा. जर कोणत्याही आणि सल्लागार समिती, माझं म्हणणं आहे तुमच्याकडे अधिकार घेऊ नका. सल्लागार समिती सहा महिन्याच्या आत केलीच पाहिजे असा नियम करा आणि या सल्लागार समिती जोपर्यंत निर्मित होत नाही तोपर्यंत शासनाकडे जो अधिकार आहे तो काढून घ्या. पंधरा वीस वर्षाचं खरं हे माथाडी चळवळीचं दुखणं जे उभं राहिलं ना हे तुमच्या प्रशासकीय कालावधीमध्ये राहिलेलं आहे. सगळ्यांना स्वतंत्र अधिकार मिळाले अधिकाऱ्यांना, ते एवढे पुढे पळत गेले की कोणाच्या बापाचं ते ऐकत नव्हते, आमचं पण ऐकत नव्हतं, कोणाचं ऐकत नाही, आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न उभे राहिले. आमचं म्हणणं आहे की या बाबतीमध्ये फरक फदर करावा. यामध्ये कामगार सल्लागार समिती, ते पण ज्यांचे कामगारांचे संबंध असतील, ज्यांचे व्यापारी असतील, आपल्याकडे काय करतो मालक जो असतो, कंपन्या असतात, ते नाव देतात त्या असोसिएशन की याला मालक प्रतिनिधी म्हणून घ्यावं. तशा पद्धतीचं जर केलं तर त्या लोकांना कायदा इम्प्लिमेंट करताना काही वाढ करतो आपण, लेवी वाढते, डीए वाढते, तेव्हा ते बाइंडिंग असतं की आपला प्रतिनिधी तिथं आहे, मग तो करतो किंवा कमी करायचा असेल तशा पद्धतीचा तो नियम करत असतो आणि त्यामध्ये आपण तो निर्णय घ्यावा. अशा प्रकारे शासनाचे असे सदस्य शासनाची मर्जी असेपर्यंत हा एक बदल आपण करावा, एवढंच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि या सर्व गोष्टीच्या माध्यमातून दोन तीन मुद्दे फक्त आपल्याला सूचना केलेल्या आहेत. यामध्ये कोणाच्याही मदतीने याच्यामध्ये आपण आधाराने व साह्याने जर माथाडी कामगार काम करत असेल तर त्याला मदत करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव तयार करावा. आपल्याला मी हे मुद्दे देतोय आणि हे मुद्दे देत असताना शासनाने सुधारणा विधेयकाबाबत विशद केलेले उद्योग, आमचं एवढंच म्हणणं आहे पोटतिडकीने मांडण्याचा की या कायद्यामध्ये कुठेही मालकांना फायदा होऊ नये, या तरतुदीतून पळवाट काढू नये. मी सुप्रीम कोर्टाचे आदेश देतो की पळवाट काढण्यासाठी केलेला कायदा असं आमचं म्हणणं आहे. बेकायदेशीर काम करण्याला बंधन घाला, त्याला आम्ही सहकार्य करतो दादा, पण बेकायदेशीर काम करताना हा
सभागृहाची वेळ अर्ध्या तासाने वाढवण्यात येत आहे.
हा हा तर माझं मग अर्धा तास बोलू मी.
नाही नाही का सात वाजले आहेत म्हणून अर्ध्या तासाची वेळ वाढवली, त्याच्यानंतर पुढे काय करायचं ते.
तर या व्याख्येमध्ये मी जे आम्ही काय सुधारणा दाखवलेल्या आहेत त्या सुधारणा आपण ग्राह्य धराव्या आणि प्रामाणिकपणे ज्या कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील साहेबांनी जे माथाडी कायदा बनवला, अनेक राजकीय नेत्यांनी त्याला पाठबळ दिलं, सरकारने दिलं, यातून मालकाची सूट होऊन पळवाट निघू नये. कारण आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये, अप्रेंटिसशिपमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कामगारांची ससे बोलपट होते. काही दिवसांनी कामगार कायदा राहणार नाही आणि लोकांना पाहिजे तेव्हा आता पॅकेज सिस्टीम निघाली आहे, कोणाला पाहिजे तेव्हा पॅकेजवर ठेवतात, कोणालाही काढून टाकतात. ते नवीन पद्धत निघालेली आहे. कामगार कायदा जरा स्ट्रॉंग करा. वर्षानुवर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष काम करणारे कामगारांना न्याय देण्याच्या संदर्भात भूमिका घ्यावी, एवढंच या ठिकाणी मांडतो. खरं म्हटलं तर सरकारच्या अपेक्षा कामगार कायद्यामध्ये थोडीशी बदल करून माथाडी कायद्याला चुकीचा पायंडा पडण्यासाठी जी बदल आहे तो मान्य करत असताना त्याचा फायदा मालकाने होऊ नये एवढी इच्छा व्यक्त करतो. दादांच्या असलेल्या सूचनेला मान्यता देतो, नाहीतर बऱ्याच सूचना अजून करायच्या होत्या, परंतु त्या करत असताना मी सांगितलेलं गांभीर्याने घ्यावं आणि नवीन मंत्री जो झालेला आहे तो कामगारांच्या इतिहासात अशा प्रकारचा इतिहास घडवून दाखवावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण पेलवान आहात म्हणून तो करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
कोणाचे?